भाजपचे प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी लातूरात प्रचार सभेवेळी माजी मुख्यमंत्री दिवंगत विलासराव देशमुख यांच्यावर केलेल्या वक्तव्यानं राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. विलासरावांच्या आठवणी 100% लातूरातून पुसल्या जातील असं चव्हाण म्हणाले आणि एकच संतापाची लाट सगळीकडे उसळली. काँग्रेस नेत्यांनी या विधानाचा निषेध केलाय. रविंद्र चव्हाण नेमकं काय म्हणाले ते आधी पहा.
भारतीय जनता पार्टीचा. खरं तर आपल्या सर्वांचा उत्साह बघितल्यानंतर लक्षात येत आहे की 100% विलासरावांच्या आठवणी या शहरातून नक्कीच पुसल्या जातील, यात काही शंका नाही.
भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांच्या या विधानाचा काँग्रेस नेत्यांकडून निषेध करण्यात आला. विलासरावांवर चव्हाणांनी बोलताच मुलं देखील मैदानात आली. विलासरावांच्या मुलांनी नेमकं रवींद्र चव्हाणांना काय सुनावलं तेही पाहू. लोकांसाठी जगलेल्या माणसांची नावं मनावर कोरलेली असतात, लिहिलेलं पुसता येतं, कोरलेलं नाही असं म्हणत रितेश देशमुखांनी एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलाय आणि रवींद्र चव्हाणांना एका प्रकारे सुनावलंय.
दोन्ही हात वर करून सांगतो, लोकांसाठी जगलेल्या माणसांची नावं मनावर कोरलेली असतात, लिहिलेलं पुसता येतं, कोरलेलं नाही. जय महाराष्ट्र.
विलासराव देशमुखांवर रवींद्र चव्हाण बोलताच अमित देशमुख देखील मैदानात आले. अमित देशमुखांनी सोशल मीडियावर लिहिलं, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी लातूरमध्ये येऊन जे विधान केलंय त्यावरून हा पक्ष कुठल्या स्तरावर राजकारण घेऊन चालला आहे हे दिसून येत आहे. लातूरची आणि महाराष्ट्राची ही संस्कृती नाही याची जाणीव त्यांनी ठेवायला हवी. त्यांच्या विधानाचा मी तीव्र शब्दात निषेध करतो. संपूर्ण महाराष्ट्रातूनही असाच निषेध व्यक्त होताना दिसतोय. विद्यमान राज्य सरकारच्या कार्यकाळात निवडणुकीच्या दरम्यान लोकांना धमकावणं, पैशांचं आमिष दाखवणं एवढंच नव्हे तर उमेदवार पळवणं आणि त्यांचं अपहरण करणं, खून, हिंसाचार इथपर्यंतच्या घटना घडतात. महाराष्ट्राच्या राजकारणाची अशी ओळख कधीच नव्हती. भारतीय जनता पक्ष महाराष्ट्राची नवी ओळख निर्माण करू पाहतोय का, असा प्रश्न देखील त्यांनी इथे उपस्थित केलाय.
नाही, मला असं वाटतं रवींद्र चव्हाण यांनी जे विधान केलंय हे राजकारण आता कुठल्या स्तरावर चाललंय हाच प्रश्न सगळ्याला पडलेला आहे. दुर्दैवी आहे, त्यांनी असं विधान करायला नको होतं आणि लातूरची ही संस्कृती नाही आहे, किंबहुना महाराष्ट्राचीच ही संस्कृती नाही आहे. या विधानाचा मी निषेध करतो आणि त्याचा निषेध सर्वत्र होतोय.
दरम्यान धीरज देशमुख यांची देखील रवींद्र चव्हाणांच्या विधानावर प्रतिक्रिया समोर आली आहे. धीरज देशमुखांनी लिहिलं, विलासराव देशमुख आणि लातूर त्यांचं नाव भाजपच्या आकलनाच्या पलीकडे आहे.
भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी लातूरमध्ये येऊन आदरणीय विलासराव देशमुख साहेब यांच्या संदर्भानं जे विधान केलंय ते अत्यंत दुर्दैवी आणि दुःखदायक आहे. त्यांच्याकडून आणि भारतीय जनता पक्षाकडून अशा वक्तव्याची अपेक्षा नव्हती. त्यांच्या या वक्तव्यामुळे आम्हा सर्व लातूरकरांची मनं दुखावली आहेत. आम्ही त्या वक्तव्याचा तीव्र शब्दात निषेध नोंदवतोय, असं धीरज देशमुखांनी म्हटलं. दरम्यान रवींद्र चव्हाणांच्या या वक्तव्यानंतर महाराष्ट्रभरातून काँग्रेस नेते आक्रमक झालेले आहेत. महाराष्ट्र काँग्रेस, वर्षा गायकवाड, त्याचबरोबर काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी या वक्तव्याचा निषेध केलाय आणि रवींद्र चव्हाण यांनी माफी मागावी अशी मागणी करण्यात येते. त्याच्यामुळे रवींद्र चव्हाणांनी केलेल्या या विधानानंतर आता पुढे कशा प्रकारे पडसाद उमटतात, चव्हाण त्यांच्या विधानावर काय स्पष्टीकरण देतात, ते माफी मागतात का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला रवींद्र चव्हाणांच्या या विधानावर काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. Lokmatला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.